मोठा मोठं पकडलेलं आहे आणि बारक्याने. तर मित्रांनो परत एकदा आलेलो आहे इकडं, आता पिंकीच्या गावाला आलेलो आहे, मग पिंकीच्या <laughs> माहेराला आलेलो आहे. आणि आज इकडे मित्रांनो मोठे पकडण्यासाठी आलेलो आहे. आणि इकडे एकदम भारी सुद्धा लोकेशन आहे. मग तिकडं आमच्या तिकडं काही मोठे भेटत नाही आणि तिकडं पाऊस सुद्धा नाही मित्रांनो. तर या साईडला दहा पंधरा किलोमीटरवर लांब आलो. इथं मित्रांनो जवळच एकविरा डोंगर सुद्धा आहे मित्रांनो. तुम्हाला आता थोडं पुढे गेल्याच्या नंतर दाखवतोय परत एकदा. तर चला मोठे पकडू, बघू भेटतात का. तर मित्रांनो बघू शकता तो आम्ही पुढे चाललो होतो आणि त्याला तो मागच्या साईडला थांबलेला मग आमच्या मागं, तर त्याला एक मोठं सुद्धा सापडलेलं आहे मित्रांनो. आणि चांगली सुरुवात सुद्धा झालेली आहे. आता तिकडं अजून भरपूर भेटू शकतात असं वाटतंय तिकडं, म्हणजे चांगला जागा सुद्धा आहे मोठ्यांसाठी. आणि बघू शकता मित्रांनो इथून डोंगर तर दिसत असेल तुम्हाला एकविरा डोंगर, आणि एकदम त्याच्या शेजारीच आहे मित्रांनो. आणि जबरदस्त लोकेशन सुद्धा आहे या साईडला.
मला दिसा नाही अंधारात.
तर मित्रांनो बघू शकता पिंकीला सुद्धा एक गावलेलं आहे मोठं, पण पकडता नाही येत तो.
द्यावायचं
तर मित्रांनो असा सुद्धा पकडू शकतो तो, काही जास्त तर चावत नाही जास्त करून तो. आणि पिंकीला भेटला होता, तिला काही पकडता नाही आला तो.
माका तुम्ही काय सोडा पण मला भीती वाटती नाही.
तर मित्रांनो दुसरा आहे हो, तिकडे सुद्धा एक घावलेला, पण पिशवी मित्रांनो एकच आणलेले आहे, त्याच्यामुळं थांबावं लागतं.
मोठ्या
तर मित्रांनो बघू शकताय पक्षी सुद्धा रात्रीच्या बाहेर निघालेला आहे. बघू शकताय मित्रांनो एकदम रात्रीच्या टायमिंगला बघू शकताय किती भारी सुद्धा दिसतोय तो. आम्ही मोठे पकडायला आलोय आणि बघू शकता मित्रांनो.
सरी येतात.
तर मित्रांनो बघू शकताय किती लोक सुद्धा आलेले आहेत. मग ही सगळे लाइटिंग जे दिसते सगळे रूम आहेत सगळे, आणि लोक एकविरेला आलेले आहेत मित्रांनो. लोक येतात. मग आज शनिवारचा सुद्धा दिवस आहे आणि उद्या रविवार म्हणल्यावर म्हणलं तर सुट्टी असते लोकांना. आणि भरपूर या दोन दिवशी लय लोक सुद्धा येतात आणि लय मित्रांनो देवासाठी येतात एकविरासाठी. आणि बघू शकता तिथं वर जे दिसते लाइटिंग, जे फटांगडे वाजतात त्या साईडला मित्रांनो एकविरेचा डोंगर आहे या साईडला. आणि बघू शकता मित्रांनो लोकेशन लय भारी आहे जबरदस्त.
आणि मित्रांनो आमचे लोक गेल्यात मोठे बघत त्या साईडला पुढं. आणि मित्रांनो आज पाऊस पडला होता, पण थोडा लवकर मग दुपारी पडलाय पाऊस, त्याच्यामुळे काय मोठे आहेत भरपूर, पण ते मोठे सगळे बिळांमध्ये जे आहे ते त्यांचे बिळ आहे त्याच्यामध्ये जे आहे आणि लगेच आत सुद्धा जातात. आणि त्याला थोडं थोडं मित्रांनो पाणी चालू पाहिजे, म्हणजे पाऊस थोडं थोडं चालू पाहिजे, त्याच्यानंतर ते वरती सुद्धा येतात आणि जास्त करून ते पळत नाही. जर पाऊस असा पडतच राहिला तर बारीक बारीक जवळजवळ चार पाच तर भेटलेले आहेत मित्रांनो मोठे. आणि अजून सुद्धा तिकडं थोडं पुढं जाऊन बघणार आहे आणि लय भारी सुद्धा जागा आहे म्हणलं भेटतील त्या साईडला. तर मित्रांनो बघू शकताय तिकडं पिंट्याला सुद्धा एक सापडलेलं आहे मोठ्या, बघू शकताय. आणि साईज लय मोठी सुद्धा आहे साईज, आणि याला थोड्या बारक्या साईजचा भेटलेला आहे, पण याची जबरदस्त साईज मोठी सुद्धा आहे. तर लय भारी आहे, असे भेटायलाच पाहिजे. आणि भरपूर लांब सुद्धा आलेलं आहे. आणि पिशवी पिशवी पिंकी काय मित्रांनो, पिशवी ठेवा. तर तिकडं सुद्धा पण बारक्या साईजचा आहे, नको तो दे सोडून, लय बारीक आहे, याचा काही फायदा सुद्धा नाही. तर मी मित्रांनो थोडं चुकलो, त्यांच्या जवळ सुद्धा एक पिशवी आहे ते जे तिकडं, आणि तिकडं दोघी जण आहेत मित्रांनो, त्यांच्या जवळ सुद्धा एक पिशवी आहे, पण ते म्हणतात अजून तर काय त्यांना भेटलं नाही.
तर मोठ्या.
मित्रांनो या साईडला सुद्धा एक आहे वाटतं, त्यांनी बघितलंय, परत एकदा सापडलेलं आहे. आणि चांगली मोठी सुद्धा साईज आहे आणि संगच दोन दोन पकडले त्यांनी. मित्रांनो बघू शकताय पिंट्याला परत सुद्धा त्याने धर धर लवकर नाही तर जाईन सुद्धा, लय हुशाराने भेटतात मित्रांनो. आणि तिकडं सुद्धा एक आहे, तिकडं तो पकडतो एक, आणि दोन दोन सुद्धा भेटलेले आहेत. तर आतापर्यंत मित्रांनो इतके पकडलेले आहे तरी सुद्धा पाऊस नाही तरी सुद्धा.
किती कसं नाही निघत इकडं. ले. आणि जीजी.
मित्रांनो पिंकीला परत सुद्धा एक भेटलेला आहे आणि जास्त करून पिंकीलाच भेटतात असं वाटतंय मला.
धरा
तर मित्रांनो परत सुद्धा एक भेटलेलं आहे
एकटं छोटा.
आणि लय उशिराने भेटतात ते. काय पावसाचं सगळं झालेलं आहे, पाऊस नाही त्याच्यामुळं लय उशिराने भेटतात आणि ते पण एक एक भेटतात लय टायमाने.
यार या या ना फोटो काढी घालवत हो ना याशी पाट्याना.
कोण?
परत भेटलाय बघू शकताय. आणि पिंकी बघा कशी आहे, पाय ते पकडते ती, हाताने धरायचं असं पिंकी.
द्यावं ना काय मला म्हणून नाले कलर.
आणि दोन पिशव्या होत्या, एक एक मला माहिती नव्हती, याच्यात सुद्धा चार पाच सहा पकडलेले आहेत त्याच्यात सुद्धा. तर मित्रांनो त्या साईडने आता त्या साईडने मग सुरुवात केली ते आम्ही आणि आता गोल राऊंडला फिरून सुद्धा चाललेलो आहे परत. थोडं लांबून त्या साईडने गोल राऊंड झालेलं आहे आणि आता परत तिकडं निघत जाणार आहे. मग जे लायटिंग दिसते तिकडं आता परत एकदा निघत जाणार आहे मग आणि तसंच तिकडं घरी सुद्धा जाणार आहे मग तिथनं. आणि जितके घावलेत तितके चांगले सुद्धा घावलेले आहेत, प्रत्येकाला घावतातच मग चालू आहे एक एक दोन दोन असे भेट. मित्रांनो पिंकीला जास्त करून पिंकीलाच भेटलेले आहेत सगळे मोठे बघू शकता. आणि सगळ्यात मोठं मोठं पकडलेलं आहे आणि चांगली साईज आहे. इतकं मोठं काय अजूनपर्यंत नाही पकडलं, याच्यापेक्षा थोडी बारकी साईज पकडलेली आहे. मित्रांनो हे दोघं जण तिकडे लांब नाही का तिकडे लांब दिसत होते ते, हे दोघं जण होते आणि त्यांनी सुद्धा दोन पकडून आणलेले आहेत त्या साईडने. रोहिदास आणि पिंट्या तिकडे गेलते, त्यांनी दोन पकडलेले आहेत. तर आता चला पिशव्यामध्ये ठेवा. आणि आता बरेच सुद्धा जमा झालेले आहेत. तिकडे सुद्धा एक दुसरी पिशवी आहे म्हणले होते मिळून असे बरेच होते मित्रांनो. आणि मेन म्हणजे पाऊस नाही त्याच्यामुळंच इतकी मेहनत करावी लागते, इतकी तर मेहनत नाही लागत. सगळे लोक म्हणतात मग इतकी मेहनत नाही लागत, आजच जास्त करून करायला लागते. आणि लोकेशन सुद्धा भारी आहे मित्रांनो, मग मोठ्यांसाठी खास करून तर मोठे अशाच याच्यामध्ये लय निघतात सुद्धा, पण तेच एकच प्रॉब्लेम पाऊस. तर मित्रांनो थोडं पाणी सुद्धा होतं इथं साचलेलं त्याच्यामध्ये. आणि बघू शकता इथं खेकड सुद्धा घावलेले आहे, खेकड आहे इकडं.
आणि चांगल्या मोठ्या साईजचे बघू शकता इतकी मोठी खेकड. आणि पाणी इतकंच होतं मित्रांनो, त्याला पाणी जास्त करून लागतंय, तर पाणी तरी इतकंच होतं साचलेलं, त्याच्यामध्ये एक चांगल्या साईजची मोठी खेकड सापडलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता पिंट्या काय बेडकाला घाबरत नाही आणि त्याने बेडूक पकडलेला आहे त्याला.
यार चिंबोरी धर.
दे पाण्यात सोडून त्याला. मित्रांनो इकडं सुद्धा एक यांनी बघितलेलं आहे मोठ्या, तर काय माहित तिकडं कुठं. हा पकड पकड लवकर, आणि चांगल्या मोठ्या साईजचं आहे या साईडला सुद्धा. आणि ते पण चा जाता जाता त्याने. आणि मित्रांनो चांगली मोठी साईज भेटत होती तरी सुद्धा बिना पावसाचे इतके भेटलेले आहेत मोठे आम्हाला. तर मित्रांनो जपून सुद्धा जायला लागतंय, बघू शकताय साप बघू शकताय कसं. आणि तो काय टेन्शन नाही मग मित्रांनो ह्या सापाचं, कारण तर तो इरोळ आहे. आणि दुसरे सुद्धा साप असू शकतात मित्रांनो, तर पहिल्या पावसामध्ये थोडं जपूनच जावं लागतं. नाही दिसलेलं आणि हे बघू शकता मित्रांनो लय मोठी साईज आहे याची सुद्धा. आणि इथं मित्रांनो त्याचं बीळ सुद्धा आहे. इकडे वाढतं मी दुसरीकडे तिसरा. आणि तिकडं सुद्धा मित्रांनो इथं तो एक जण धर
तो धर, नाही पण धर.
<laughs> त्याच्या हातात दोन दोन झालेले आहेत आणि पिशवी नाही, आणि यो एक पकड.
बाबा किती
हा इकडं सुद्धा एक आहे मित्रांनो. आणि बघू शकता जाता जाता त्या साईडला इतके नाही सापडलेले. आणि इकडं बघू शकता मित्रांनो जवळजवळ चार सापडले इतक्याच जागेमध्ये.
आऊ तुम्हाला
आणि मित्रांनो सगळे आता आम्ही चाललेलो सुद्धा आहे. एवढ्या जागेत भरपूर चार पाच सापडलेले आहेत इतक्या इतक्या जागेमध्ये. आणि सगळे आता एक ठिकाणी जमा सुद्धा झालेले आहे मित्रांनो आम्ही, आणि जायची आता तयारी सुद्धा करणार आहे. म्हणजे आता निघालेलो जे तर मित्रांनो आता घरी सुद्धा निघालेलो आहे. सगळे महिला पांगले होते मित्रांनो, सगळे पांगले होते लोक. आणि आता जमा सुद्धा झालेले आहेत, तुम्हाला दाखवतोय पुढच्या कॅमेरा. तर बघू शकता इथं सगळे जमा सुद्धा झालेले आहेत. मग आता जायचं मित्रांनो, घरी जायचं आता.
आणि चपलांना चिखल सुद्धा लागतोय. स- सगळ्यांनी चपला इथंच काढून ठेवल्या होत्या बाकीच्या लोकांनी आणि आम्ही तर नाही काढल्या, तर तसेच गेलतो आणि तिकडे सुद्धा गेलेले आहेत पुढं. तर चला मित्रांनो, घरी जाऊ आता. इतकी लोक आली म्हणले भारी सुद्धा झालेलं आहे, भरपूर मोठे सुद्धा भेटलेले आहेत आणि पाऊस नाही त्याच्यामुळं मग सगळे त्यांनी प्रत्येकाने अ, पकडले आणि ते भरपूर जमा सुद्धा झाले मित्रांनो. तर मित्रांनो, भरपूर माझे सुद्धा आले सगळ्यांनाच. आणि तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.